चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ एक स्पेशल रेसिपी आहे, थोडक्यात आहे. बघा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि नॉनव्हेज लवरसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर नॉनव्हेज बनवताना मी मसाला कसा वाटून घेते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी कांदा परतून घेतलेला आहे, त्यानंतर खोबरंही लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि गरम मसाले, लवंग, काळी मिरी, फूल, दालचिनी आणि शहाजिरा हे वाटण करून घ्यायचं आहे. मसाल्याच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि मसालेही यामध्येच वाटण करून घेणार आहे, ज्यामध्ये आहे हळद, मीठ, घरचा मसाला, मिरची पावडर, धने पावडर आणि थोडासा चिकन मसाला. मसाला वाटण करतानाच टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे सर्व मसाले एकत्रितपणे असे छान मिक्स होतात. बघा किती छान आपला हा मसाला रेडी झालेला आहे. चला तर आता पटापट तुम्हीही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे नॉनव्हेज लवर्स आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.